ओम शांती. आज आहे 26 मार्च 2025ची साकार मुरली. आज बाबा आपल्याला म्हणतायत, हे माझ्या गोड मुलांनो, तुम्ही आता माझा हात पकडला आहे, म्हणजे स्वयं परमात्मा भगवंताचा आपण हात पकडला आहे. तर तुम्ही गृहस्थ व्यवहार जीवन जगताना मला आठवण करा, तरच तुम्ही तमोप्रधानपासून सत्वप्रधान बनताल. पुन्हा बाबा आजचा प्रश्न विचारत आहेत की तुम्हाला या ब्राह्मण जीवनामध्ये उमंग उल्हासमध्ये राहण्याची विधी काय आहे, म्हणजे उत्साहात राहण्याची विधी काय आहे. तर बाबा आपल्याला उत्तर सांगतायत की या ब्राह्मण जीवनामध्ये जेव्हा परमात्मा स्वयं आपल्याला हे ज्ञान देतात आणि ह्या ज्ञानाने ज्ञानरत्न देऊन आपली बुद्धिरूपी ताट भरपूर करतात, आपली झोळी भरपूर करतात, ह्याचा आपल्याला नशा असला पाहिजे. आणि हा नशाच आपल्याला रोजचा उमंग उत्साह वाढवतो, कारण रोजचे ज्ञान, रोजचे पॉइंट्स, रोजचे मुद्दे वेगवेगळे असल्याने आपल्याला या ज्ञानामध्ये नवीनता येते आणि हे ज्ञान आपल्याला स्वतःपुरतेच न राहता दुसऱ्यांनाही द्यायचे आहे आणि दुसऱ्यांनाही आपसमान बनवायचे आहे. तर बाबा म्हणतात याच्यामुळे तुमच्यामध्ये या ब्राह्मण जीवनात उमंग उत्साह सातत्याने राहील. पुन्हा बाबा आज आपल्याला सांगत आहेत की सतयुग आणि कलयुग याचा बाबांनी आज आपल्याला फरक स्पष्ट केलेला आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे सतयुगामध्ये आपल्याला महाराजा महाराणी बनायचे आहे, पण ते कशावर अवलंबून आहे तर आपल्या पुरुषार्थावर आणि आपल्या श्रीमतवर, की आपण शिवबाबांनी सांगितलेली जी श्रीमत आहे त्याच्यावर आपण किती चालत आहे, त्याच्यावर आपले सतयुगातले पद अवलंबून आहे. पुन्हा बाबा सांगतात कलियुगामध्ये तर खूप दुःख आहे आणि सतयुगात खूप सुख आहे, पण ते सुख भोगण्यासाठी आत्ता कलियुगामध्ये म्हणजे संगमयुगामध्ये आपल्याला पुरुषार्थ करायचे आहे. बाबांच्या शिवाय आपल्याला कोणाच्याही आठवण आपल्या मनामध्ये आली नाही पाहिजे. पुन्हा बाबा सांगतात की स्वर्गामध्ये विकारांचा नामनिशाण पण नाहीये, जसं कलियुगामध्ये विकारच विकार आहे. पुन्हा बाबा सांगतात स्वर्गाचं गायन आहे ना की सोन्याची विटांनी घर बांधतात, खूप मोठे मोठे मेहल, पुन्हा हे सगळं बांधण्यासाठी आपल्याला सोन्यांच्या विटांचाच उपयोग केला जातो आणि कलियुगामध्ये लोखंड. तर हा फरक आज बाबा स्पष्ट करत आहेत. पुन्हा बाबा सांगतात की माझ्याशिवाय कुठल्याही देहधारीची आठवण तुम्ही कधीही केली नाही पाहिजे, कारण माझ्याशिवाय हे ज्ञान देणारे आणि तुम्हाला परमधाममध्ये घेऊन जाणारे कोणीही नाही आणि कोणी भेटणारही नाही आणि कोणी घेऊन पण जाणार नाही. या जीवनातून दुःखातून मुक्ती जर कोण देणार असेल तर तो फक्त मी आहे, म्हणजे शिवबाबा आहे. याची जाणीव आपल्याला असली तर आपण या जीवनामध्ये म्हणजे ब्राह्मण जीवनामध्ये सातत्य नियमाने आपण पुढे पुढे जाऊ शकतो. पुन्हा बाबा सांगताहेत की तुम्हाला या ब्राह्मण जीवनामध्येच ईश्वराच्या आठवणीने आपले तन मन धन सफल करायचे आहे आणि ट्रान्सफर करायचे आहे.
पुन्हा बाबा सांगतात की आपले पिता परमात्मा शिव हे आपले ओबिडियंट सर्वंट आहेत. ओबिडियंट म्हणजे आज्ञाधारी सेवाधारी आहेत. तर ते आपली प्रत्येक आज्ञा म्हणजे काय, आपण हक्काने जेव्हा आपल्या शिवबाबांना सांगतो तर त्याचे पालन करून आपल्याला जे पाहिजे, जितक्या नियमाने पाहिजे ते आपल्याला हाजीर करून देतात. पुन्हा बाबा सांगतात की संग म्हणजे आपलं संग तारे कुसुंग पोरे ही जी म्हण आहे त्या हिशोबाने आपला संग नेहमी चांगल्या आणि ज्ञानवान आत्म्यांचा पाहिजे, तरच ते आपण त्यांच्याशी रोज राहिलो, उठणं बसणं बोलणं की त्यांच्यासोबत मग आपल्याला ज्ञानाच्या गप्पा गोष्टी करता येतात. कधीच ज्याला ज्ञान कमी आहे किंवा तो ज्ञानाला त्याला आवड नाही अशा व्यक्तींचा संग कधीही करायचा नाही. पुन्हा बाबा सांगतात की मी आलो आहे तुम्हाला इथून घेऊन जाण्यासाठी आणि मी जो आहे जसा आहे अजून मला कोणीही ओळखलेलं नाही. म्हणजे बाबा म्हणतायत की अजून ब्राह्मण आत्म्यांना पण बाबांना ओळखण्याची खूप गरज आहे. पुन्हा बाबा आजचं वरदान सांगत आहेत की एक बाबा दुसरा न कोई या स्मृतीद्वारे बंधनमुक्त योगयुक्त भव. सगळ्यात मोठं बंधन आहे आपल्या शरीराचं, कारण आपण ह्याच्यासोबत खूप दिवसापासून खूप वर्षापासून आहे. त्याच्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा बाबा आपल्याला हे शिकवत आहेत की मी आत्मा आणि या आत्म्याचं एक वस्त्र आहे कपडा. मग बाबा सांगतात की हे शरीर आहे एक कपडा आहे, तर आपल्याला हे वस्त्र हे कपडा हे सोडून खूप आरामात आत्मा या शरीरातून निघाली पाहिजे. पण जर बंधन असले तर आपली आत्मा या शरीररूपी कपड्यातून निघणार नाही. म्हणून बाबा सांगतात की कुठल्या व्यक्ती वस्तू पदार्थामध्ये बंधन तर नाहीच पाहिजे, पण सगळ्यात पहिलं बंधन आहे आपलं शरीर. तर ह्याच्यापासून जर आपल्याला दूर राहायचे असेल, आपल्याला त्या संबंधापासून वेगळे अनुभव करायचा असेल तर आपल्याला एक बाबा दुसरा न कोई म्हणजे बाबांशिवाय कुठल्याही व्यक्तीची आठवण आपल्या मनात नसली पाहिजे. म्हणजे आपण योगयुक्त असेल तरच आपण बंधनमुक्त होऊ शकतो. अशासाठी बाबांनी एक अजून सांगितलेलं आहे की जे योगयुक्त बंधनमुक्त होतात ते प्रत्येक वेळी एव्हर रेडी राहतात. त्यांना कधीही असं वाटलं की आत्ता हे शरीर सोडून जायचे परमधाममध्ये तरीही ते रेडी असतात. तर अशी अवस्था प्राप्त करण्यासाठी बाबा आजचं वरदान सांगतायत, एक बाबा दुसरा नकोय. पुन्हा आजचं बोधवाक्य आहे, व्यर्थ संकल्परूपी एक्स्ट्रा भोजन करू नका, म्हणजे स्थूलपणाच्या आजारापासून दूर राहाल. आजकालचा आजार आहे, शरीराचे आजार आहेतच, पण बाबा सांगतात आज मनाचा आजार, की मनामध्ये जर खूप व्यर्थ संकल्प आले तर मनाचा आजार होतो, म्हणजे मन आपलं खूप जड आणि भारी होतं. त्याच्यासाठी बाबा सांगतात की व्यर्थ भोजन म्हणजे व्यर्थ संकल्प कधीही आत्म्याला बुद्धीला देऊ नका, नाहीतर मन भारी होईल. पुन्हा आजचा बाबा अव्यक्त इशारा सांगतायत, सत्यता आणि सभ्यताचा आहे. गॉड is truth म्हणतात, म्हणजे ईश्वर हे सत्य आहे आणि ईश्वराला पण म्हणजे शिवबाबांना पण सच्चाई खूप प्रिय आहे.
जेव्हा आपण सत्यताने आपले मत मांडतो तेव्हा सगळ्यांना आवडते, पण त्यात सभ्यता असली पाहिजे आणि आपली सत्यता आपल्याला त्या कार्यामध्ये लिफ्टचं काम करते. जशी लिफ्ट 1-2 सेकंदामध्ये, मिनिटामध्ये आपल्याला एका मजल्यावरून दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावर पोहोचवते, तसंच जर आपल्या पुरुषार्थामध्ये जर गती हवी असेल तर आपल्या पुरुषार्थामध्ये, व्यवहारामध्ये सच्चाई असली पाहिजे. ओम शांती.